नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिमानाने स्मरण करत आहोत अशा एका योद्ध्याचं ज्यांनी स्वराज्यासाठी आपले सर्वस्व अर्पण केलं. छत्रपती संभाजी महाराज. चौदा मे सोळाशे अठ्ठावन्न रोजी जन्मलेले संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांना लहानपणापासून विविध भाषा, राजकारण, धर्म, युद्धकला आणि प्रशासनाचं उत्तम ज्ञान मिळालं होतं. संस्कृत, मराठी, फारसी, इंग्रजी, पोर्तुगीज अशा अनेक भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. ते एक शूर योद्धा, विद्वान लेखक आणि कवीही होते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अनेक राजकीय संकट आली, पण संभाजी महाराजांनी धैर्यानं सत्ता स्वीकारली आणि स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी मुघलांविरुद्ध संघर्ष सुरू केला. औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजेला अवघ्या काही हजार मावळ्यांसह त्यांनी रोखलं. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत झुकायचं नाही अशी शिकवण देत स्वाभिमानाची उंच मर्यादा निर्माण केली. त्यांच्या शौर्याची परिसीमा तेव्हा गाठली गेली जेव्हा त्यांना औरंगजेबाने कैद केलं आणि चाळीस दिवस अमानुष छळ केला. पण त्यांनी धर्मांतर नाकारलं, आत्मसमर्पण नाकारलं आणि मृत्यूला समोर गेले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या बलिदानाचं स्मरण करूया, त्यांच्या विचारांना, त्यागाला आणि शौर्याला प्रणाम करूया. त्यांची ही कथा केवळ इतिहास नाही, तर ती आपल्या नसानसात वाहणारी प्रेरणा आहे. जय शिवराय, जय संभाजी महाराज, जय जिजाऊ.